Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
devendra Fadnavis त्याच्या पुढे जाऊन बारामतीला म्हणले, तुम्ही जे म्हटलं माझ्यासारखे नऊ बांधव उपोषण करत होते, लाखो जनसमुदायासमोर म्हटले की धनगरांचा वापर मतापुरता आत्तापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी केला आहे, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. पण दुर्दैव साहेब आमचं असं आहे की तुम्ही जे म्हटले की नेते मंडळी, मला दोष नाही द्यायचा आहे, पण समाज ज्याच्या मागं जातो, जे नेतृत्व हे नेतृत्व जर खमके असलं, स्ट्रॉंग असलं, कुणालाही भीक न घालणारं असलं तर बदल होतो. दुर्दैवानं आदिवासी समुदायाचे जे आमचे आमदार खासदार असतील, आजी माजी नेते असतील, हे लोक सरकारवर दबाव आणतात की आमच्यात नाही पाहिजे धनगर, आमचे लोक तो दबाव आणत नाही.
हं. हं. म्हणजे सरकार म्हणजे आदिवासी समुदायाच्या दबावामुळं अ, तुम्हाला तुमचा हक्क मिळत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
तेच आहे मूळ दिसतंय ते, पण याच्या मागचे आणखी काही वेगळे कारण आहेत. पण हे जे दिसतंय हे पहिले हे.
काय कारण आहे? हं.
दुसरं त्याचं कारण असं आहे की ते धनगर समाज जर एस टी आरक्षणात आला साहेब, तर या महाराष्ट्रात असे पंचवीस प्लस मतदारसंघ आहे की जिथं लाखाच्या घरात मतदान धनगरांचं आहे.
हं. हं.
हे जर आरक्षित झाले तर तिथले नेते कुठं जातील?
हं.
म्हणजे आम्हाला दुहेरी दिसायला शत्रू एक दिसतो आदिवासी.
हं.
मी आदिवासींना दोषच देत नाही साहेब, मी तर त्यांना म्हणतो आपल्याही माध्यमातून मी विनंती करतो फडणवीस साहेबांना की त्यांनी सगळ्यांना बसवलं पाहिजे.
हं. हं. हं.
मुळात फडणवीस साहेबांना मी खरंच विनंती करतो, ते पालकाच्या भूमिकेत आहेत, ह्या राज्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे.
हं.
आज जे समाज एकमेकासमोर उभे राहिले, आज एकमेकांचे दुश्मन झाले, गावगाड्यात फार बिकट परिस्थिती आहे साहेब, आपण कल्पना करू शकत नाही. मला आठवतं मी लहान होतो, आमच्या गावात जर लग्न झालं म्हणजे सुखदुःख कुणाची मौत असली, कोण माणूस कोणत्या समाजाचा आहे त्या कार्यात ओळखू येत नव्हता. इतके लोक एकमेकाशी जीवाभावानं राहायचे, आजही राहतात. पण आत्ता परिस्थिती आज झाली साहेब, नमस्कार करताना रामराम म्हणताना सुद्धा लोक जात पाहायला लागले, इतका विद्वेष आज झाला.
का बरं?
हे समाज एकमेकापुढे आले ना, मराठा समाज आरक्षण मागतोय, ओबीसी त्यांच्या विरोधात आला, धनगर मराठा वाद लावायचं चाललंय, धनगर आदिवासी वाद लावायचं चाललंय, हिंदू मुस्लिम वाद लावायचं चाललंय, गावात कुठं कोणाचा वादच नाहीये. फडणवीस साहेबांनी या सगळ्यांना एकत्र आणलं पाहिजे.
कोण लावतंय पण?
राज्यकर्ते साहेब स्पष्ट शब्दात बोलायचं तर सरकार सरकार सोडवतं नाही प्रश्न, त्यांनी सगळ्यांना बसवायला पाहिजे.
सरकार.
या बसा, सांगा तुमचा प्रश्न काय आहे, तुमचा काय आहे, सत्य काय आहे, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. प्रश्न सुटतात, सोडवले जाऊ शकतात, पण यांना सोडवायचेच नाही आहेत.